अमरावती येथील बडगुजर स्पोर्ट्स अकॅडमीच्या संस्थापक स्वर्गीय श्वेता राकेश बडगुजर यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त बडनेरा येथील आधार बेघर निवारा केंद्रातील चौतीस निराधार महिलांना साडी चोळीची स्नेहभेट देण्यात आली. अमरावती येथील सामाजिक कार्यकर्त्या तथा बडगुजर स्पोर्ट्स अकॅडमीच्या संस्थापक श्वेता राकेश बडगुजर यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त बडनेरा येथील शहरी लोकांसाठी निवारा केंद्रातील निराधार व बेघर महिलांना साडी चोळीची स्नेह भेट देण्यात आली. श्वेता बडगुजर यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या सामाजिक कार्याची ज्योत त्यांचे पती राकेश बडगुजर यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून तेवत ठेवली आहे. सर्वप्रथम त्यांच्या व थोर पुरुषांच्या प्रतिमेला हारार्पण करून अभिवादन करण्यात आले. या स्मृतिदिनानिमित्त कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून शहरी लोकांसाठी बेघर निवारा केंद्राच्या व्यवस्थापिका ज्योतिताई राठोड, छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुरेश भागवतकर, माऊली बहुउद्देशीय संस्थेच्या शीलाताई ठाकरे, रोटरी क्लबचे नितीन गुप्ता, हेमंत चांडक, गोकुल कडू, देवाभाऊ शेंडे, सुधाताई तिवारी, किरणताई मुंदडा, मीना उपाध्याय आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी स्वर्गीय श्वेता बडगुजर यांच्या स्मृतिस्मरण करून त्यांच्या सामाजिक सांस्कृतिक कार्याला आपल्या भाषणातून उजाळा दिला. तर निवारा केंद्राचे व्यवस्थापिका ज्योती राठोड व अध्यक्ष राजीव बसवनाथे यांनी दानशूर व्यक्तीच्या सहकार्यातूनच निराधाराची सेवा करीत असल्याचे मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाकरिता लक्ष्मी कलंत्री, पूनम सोमानी, आरती शिंदे, रुद्राक्ष बडगुजर, इंद्रांश बडगुजर, वंश सोमानी, नमन कलंत्री आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार बडगुजर स्पोर्ट्स अकॅडमीचे राकेश बडगुजर यांनी केले. या कार्यक्रमाला निवारा केंद्रातील संपूर्ण सदस्य, कर्मचारी व निमंत्रित मंडळी उपस्थित होते.
तर पाहूया स्वर्गीय श्वेता राकेश बडगुजर यांच्या स्मृतिदिनानिमित्त हृदयस्पर्शी कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
ते सुद्धा आपल्यामध्ये एक वर्षाआधी इथे आपल्यासोबत असताना समाजात विविध प्रकारचे सामाजिक कार्य करत होत्या आणि त्यांनी लहान मुलांना विविध शाळेमध्ये शिकवणे, विविध सामाजिक क्षेत्रात काम करणे आणि असंख्य कामं केलेले आहेत.
त्यांचा आज पहिला स्मृती दिन आहे. या स्मृती दिनासाठी आपण तुमच्या सर्वांसोबत त्यांच्या आठवणी करायसाठी आपण इथे हा छोट्या खानी एक स्नेह कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रम संस्था जी आमच्यासोबतच सामाजिक क्षेत्रात काम करते आणि बडगुजर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आज आम्ही ते कार्यक्रम केलेला आहे. या कार्यक्रमाला आमच्या मोठ्या ताई, ज्यांचा मार्गदर्शन, ज्यांचा आशीर्वाद नेहमी आमच्या सदैव पाठीशी असते, सुधाताई तिवारी यांना ते सुद्धा आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. त्यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी आपलं स्थान ग्रहण करायचं आहे. त्याचबरोबर आम्ही जेव्हा हा पहिल्यांदा प्र प्रस्ताव मांडला, प्रस्ताव करत असताना स्वयंस्फूर्तीने आमच्या सोबत कार्य करणाऱ्या आमच्या मा ताई, आमच्या मार्गदर्शक, त्या माऊली बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्ष आहेत श्रीमती शिल्पाताई ठाकरे यांना सुद्धा मी ते आमंत्रित करतो आणि विनंती करतो की त्यांनी आपलं स्थान ग्रहण करायचं आहे. त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ बंधू, त्यांचा आत्ताच आम्हाला परिचय झालेला आहे. परिचय जरी पहिल्यांदा झाला.
ठेवून त्यांनी आजचा जो प्रोग्राम आहे हा आधार शहरी बेघर निवारा केंद्रामध्ये जो साजरा करत आहे, खरोखरच वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. सर, या निवाऱ्याची थोडक्यामध्ये पार्श्वभूमी सांगू इच्छिते की हा जो निवारा आहे हा दोन हजार अकरामध्ये Public Education and Welfare Society run करत आहे. या निवाऱ्याची जी कॅपॅसिटी आहे ती हंड्रेड लोकांची आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये इथे बहात्तर लोक वास्तव्यास आहे आणि हे जे सेंटर आहे हे मल्टीपर्पज युनिट आहे. इथे मनोरुग्ण आहे, अपंग आहे, आंधळे आहे आणि कौटुंबिक कलहामुळे घराबाहेर पडलेले की ज्यांच्या स्वतःच्याच मुलांनी त्यांना घराबाहेर केलेलं आहे असे लोक इथे वास्तव्यास आहेत. आतापर्यंत साधारणतः दहा ते बारा हजार लोकांनी या निवाऱ्याचा लाभ घेतलेला आहे आणि आतापर्यंत इथे बहात्तर लोकांचे डेथ झालेले आहे की जो ज्या समाजामधला असेल त्यांचा डेथ सुद्धा आम्ही त्याचप्रमाणे अंत्यविधी त्यांचा पार पाडलेला आहे. आतापर्यंत पंचेचाळीस लोकांना च्या घराचा शोध घेऊन त्यांना त्यांच्या घरी सुद्धा पोहोचवलेला आहे. आणि जेव्हा हा प्रोजेक्ट आम्ही लोकांनी चालवायला घेतला तेव्हा आम्हाला, म्हणजे हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट आहे, तेव्हा शासनाने आम्हाला एक गाईडलाईन दिलेली होती की आम्हाला पाच वर्ष ग्रँट देण्यात येणार म्हणून. पाच वर्षानंतर आमची ग्रँट बंद करण्यात येईल. तर आता गेल्या अडीच वर्षापासून आमची गव्हर्नमेंटने ग्रँट बंद केलेली आहे. फक्त जे अपंग आंधळे लोक आहे फक्त दहाच लोकांचे पैसे मला मिळतात आणि बाकीच्या लोकांचे जे पैसे आहेत हे आम्हाला मिळत नाही. तर त्याच्यामध्ये असं नमूद होतं की तुम्ही समाजामध्ये तुमचे सोर्सेस तयार करा. तर आता आम्ही समाजामध्ये आमचे सोर्सेस तयार केलेले आहे त्यांच्या गाईडलाईननुसार आणि आता फक्त दहाच लोकांचे पैसे मिळतात आणि त्या तेवढ्याच लोकांचं तिकडनं म्हणजे जे तीन केअरटेकर आहे तेवढ्या लोकांचं मानधन येतं. तर हा निवाऱ्याचा जो गाडा ओढताना खूप अडचण तर जातेच, पण तुमच्यासारखे जे दानदाते असतात हे नेहमी आमच्या पाठीशी उभे असतात. आणि महत्त्वाची गोष्ट आहे की जे यांचे आजारपण आहे, जसं आता आज मग म्हणजे आपलं बोलणं दोन दिवसाआधी सुद्धा झालं की पी डी एम सी सारख्या ठिकाणी जर ऑपरेशन करायचं म्हटलं तिथे सुद्धा पैसे लागतात.
तर हे ज्या अडचणी येतात मग याच्यासाठी सुद्धा आम्हाला डोनर शोधावे लागतात, त्यामार्फत आम्ही तिथे हॉस्पिटलला पोहोचतो. तर अशा खूप साऱ्या अडचणी हा निवारा रन करताना येतात. पण तुमच्यासारखे जे दानदाते असतात समाजामधले असे व्याख्यात जे डोनर आहे, सुदर्शनजी गांग आहे, अशासारखे लोक आमच्या पाठीशी उभे आहेत आणि हा निवारा आम्ही यशस्वीरित्या रन करत आहे. ही आमची पार्श्वभूमी आहे. एवढं बोलताना थांबते.
होते, पित होते आणि रस्त्यावर झोपत होते, रस्त्यावरच मरत होते. आणि अशी जे लोक आहेत यांनाही भारतीय राज्यघटनेमध्ये अधिकार आहे, मूलभूत अधिकारामध्ये जगण्याचा अधिकार आहे आणि तो जगण्याचा अधिकार यांना स्वाभिमानाने सन्मानाने मिळावा म्हणून अमरावती महानगरपालिकेने सर्वात प्रथम महाराष्ट्रामध्ये दोन हजार अकरा साली या निवाऱ्याची स्थापना केली. दोन हजार अकरा पासून आजपर्यंत साधारण दहा ते बारा हजार लोकांनी लाभ घेतलेला आहे. हे यामध्ये सर्वच लोक आहेत, म्हणजे याच्यामध्ये वृद्ध आहे, म्हातारे आहे, अपंग आहे, आंधळे आहे, काही आजारग्रस्त लोक आहेत, काही मेंटली रिटायर्ड आहे, मानसिक आजारी लोक आहेत, असे सर्व प्रकारचे हे लोक आम्ही रस्त्याच्या कडेवर उचलून आणलेले आहेत. यांना इथे आल्यानंतर दाढी कटिंग, आंघोळ, चांगले कपडे, त्यांना दोन वेळचं जेवण, पोटभर, त्यांचा औषधोपचार, हे सर्व गोष्टी आम्ही या ठिकाणी करतो आहे. आमच्याकडे महानगरपालिकेचा काही फंड आम्हाला मिळतो, पण तो फार अपुरा पडतो आणि आम्हाला सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत की तुम्ही सामाजिक जे दानदाते आहे अशा दानदात्याकडून मिळून तुम्ही हा प्रकल्प चालवा. मागच्या अडीच वर्षापासून आम्ही हा समाजाच्या दानावरती हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही करतो आहे. आणि म्हणून या पंधरा वर्षाच्या काळामध्ये सर आम्ही कुणाकडे गेलो नाही आणि याची दखल आमचे विजय दलाल जे आहे लोकसमूहाचे प्रमुख.